कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
पाथर्डीचा बुधवारी भरणारा आठवडे भाजी बाजार हा वीर सावरकर मैदानातच भरावा यासाठी सर्वांना सक्ती करावी अशी मागणी नगर परिषदेचे गाळेधारक, व्यावसायिक, भाजीपाला विक्रेते आणि अन्य सर्व व्यापाऱ्यांनी पाथर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी संतोष लांडगे यांच्याकडे निवेदनातून केली आहे. शहराचा आठवडे बाजार हा बुधवारी भरवला जातो. त्यामध्ये तालुक्यासह जिल्ह्यातील अनेक ठिकाणचे शेतकरी, व्यावसायिक आणि अन्य विक्रेते व्यवसायाच्या निमित्तानं येत असतात. मात्र यातील काही लोक हे रस्त्यावर बाजार भरवतात, त्यामुळे येथील नगर परिषदेच्या गाळेधारकांना व्यवसाय करण्यासाठी मोठी अडचण निर्माण होते आणि वाहतुकीलाही मोठा अडथळा होतो. राष्ट्रीय महामार्ग नाईक पुतळा ते संस्कार भवन चौकापर्यंत या रस्त्यावर शेतकरी, भाजीपाला विक्रेते आणि अन्य व्यावसायिक व्यवसाय करण्यासाठी दुकानं थाटतात. त्यामुळे हा रस्ता पूर्णपणे बंद होऊन या परिसरात कायमची दुकानं असणाऱ्या व्यावसायिकांना मोठी अडचण निर्माण झाली आहे. आणि यासाठीच एकाच ठिकाणी म्हणजे वीर सावरकर मैदानामध्ये हा बाजार एकत्रितरित्या भरवण्यात यावा. रस्त्यावर बाजार भरवल्यामुळे बाजाराला येणारे ग्राहक हे तिथूनच निघून जातात, आतमध्ये येत नाहीत. त्यामुळे मोठा फटका वीर सावरकर मैदानामध्ये असलेल्या व्यावसायिकांना बसतोय.
तो पूर्ण बाजार बाजार तळात भरत नसून ते रस्त्यावर भरतो आणि ते गाळाधाराला एवढी तकलीफ होती की आम्ही भांडणं करून करून कटाळलो शेतकऱ्यासंग, तर आम्हाला कोणी काही लक्ष देत नाही आमच्यावर. तेव्हा मुख्य अधिकाऱ्याकडे आलो आम्ही, आता निवेदन दिलं आहे आणि निवेदनामध्ये त्यांनी दिली सकारात्मक भूमिका घेतली. त्यांनी पोलीस प्रोडक्शन वगैरे मागचे म्हणजे त्यांनी बी पोलिसांनी बी आम्हाला चांगला सपोर्ट दिला आहे. आणि त्याच्यात आता जर नाही बदल झाला याच्यात तर आम्हाला आमरण उपोषण करावं लागलं, नाही तर आम्ही गाळाधारकातून एक रुपया भाडं भरणार नाही आमचं, जोपर्यंत आमचा प्रश्न सुटत नाही. परत आम्हाला भाडं मागू नये त्यांनी. बाजार भरल्यानंतर आम्हाला फक्त बाजारात अजिबात गिराईक राहत नाही.
रोडवर सगळे लोक बसतात, सगळे
रोडवर सगळं बाग, सगळा बाजार रिकामा असतो.
मोटरसायकलवाले सगळे रोडवर गाड्या लावतात, सगळे अपघात होतात.
हा, व्यापारीचे वाहन माग असतात सगळे बाजार तळात आणि शेतकरीला जागा न मिळाल्यामुळं शेतकरी रस्त्यावर उतर बाजार विकतात.
बुधवारी काय होतं, सगळ्या व्यापाऱ्यांना जे गाळेधारक आहेत त्यांना सगळ्याला तकलीफ होती आणि ॲक्सिडेंट पण असे बरेच वेळा झालेले आहेत. त्याचे पुरावे पण आमच्याकडे आहेत, त्याचे फोटो पण आम्ही काढलेले आहेत, ते पण आम्ही साहेबांना दाखवणार होतो. पण आता सध्या त्यांनी सकारात्मक भूमिका आमच्याविषयी घेतलेली आहे, त्यामुळे आम्ही काय त्यांना फोटो वगैरे काही पुरावे वगैरे काही दिलेले नाहीत. परंतु आता त्यांनी आता सांगितले की समोर आपले येईन ह्या बुधवारपासून आम्ही पोलीस प्रोटेक्शन आणि तुमची मदत काही कर्मचारी पालिकेची या सगळे मिळून येणार बाजारात भरवण्याचा आम्ही प्रयत्न करू, असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं आम्ही आता सध्या थोडं थांबलेलो आहे. नंतर मग हे संपूर्ण जर समजा हे याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही ते संपूर्ण गाळेधारक काय करणार आहे, सगळे एकत्र येऊन आमरण उपोषण इथं पालिकेसमोर करतील, याची आपण शासनाने गांभीर्याने नोंद घ्यावी.
आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास आम्ही सर्व विक्रेते मिळून सोमवारपासून नगर परिषदेसमोर उपोषण करू, असा इशारा निवेदनातून दिला गेलाय. यावेळी बाळू बोरुडे, सचिन काकडे, राजू पाचरणे, जगन्नाथ शेळके, संदीप काकडे, नागेश लोटके, विकास आगलावे, राजेंद्र पाखरे, शंकर उदबत्ते, विनोद खटावकर, अनिल भैरट, भालचंद्र भडके, दिनेश येळाई, उमेश खैरे, अरुण कारेगावकर यांसह अनेक व्यावसायिकांनी स्वाक्षरी करून नगर परिषद प्रशासनाकडे निवेदन दिलंय. पोलीस बंदोबस्तामध्ये आठवडे बाजार हा वीर सावरकर मैदानात भरवला जाईल. रस्त्यावर कुणीही बाजार भरवणार नाही, यासाठी पोलीस आणि नगर परिषद मिळून कारवाई करू, असं आश्वासन मुख्याधिकाऱ्यांनी दिलंय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.